शहरातील तरुणांना नोकरी लावण्याचे आमिष दाखवून त्यांच्याकडून बारा लाख अडुसष्ट हजार रुपये घेत फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी हैदराबादच्या सहा जणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत समी शाबोद्दीन जमादार, वय वर्ष एकोणतीस, राहणार मोदीखाना सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अब्दुल अजहर इम्रान, विजयनगर कॉलनी, आसिफनगर हैदराबाद, फातिमा सईदा, विशाल श्रीकांत, किरण कुमार तरासी सर्व राहणार हैदराबाद, जी आर बेनहूर राहणार सिकंदराबाद, जेनुकला नवनीत राहणार हैदराबाद यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. समी जमादार यांची हैदराबाद येथील अब्दुल इम्रान यांच्याशी ओळख होती. या ओळखीतून समी याची इतर सहा साथीदारांची ओळख झाली. दरम्यान या सर्वांनी समीला नोकरी लावतो म्हणून तीस मे दोन हजार चौदा ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत वेळोवेळी बारा लाख अडुसष्ट हजार पाचशे रुपये घेतले. पैसे देऊनही नोकरी लागत नसल्याचे पाहून समीने हैदराबाद येथे जाऊन इम्रान व इतरांना पैसे परत मागितले. त्यावेळी तिथे गणेश राहणार हैदराबाद यांनी मध्यस्थी करून तुम्हाला यापुढे एक रुपयाही देण्याची गरज नाही, तुम्हाला नोकरी लावण्यात येईल अशी समजूत काढून पैसे न देता परत पाठवून दिले, पण पुन्हा पैसे परत केलेच नाहीत. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर समी यांनी तक्रार दिली आहे. याबाबत सदर बाजार पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक साखरे हे पुढील तपास करीत आहेत.